नमस्कार मित्रांनो, रेल्वेमध्ये या ठिकाणी आपण बघू शकता दहावी बारावी आणि या ठिकाणी उमेदवारांना रेल्वे टी सी बनण्याची सुवर्णसंधी, अकरा हजार दोनशे पंचावन्न पदांसाठी भरती, असा करा अर्ज. तर हा या ठिकाणी आपण बघू शकता वेबसाईटवरती वेगवेगळ्या आलेला आहे. विद्यार्थ्यांनी मला स्क्रीनशॉट पाठवले, खरं आहे का? मग खरं आहे का म्हटल्यावरती मित्रांनो मी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला सांगणार आहे की ही बातमी खरी आहे का नाही. आणि आता सुरुवातीला तुमचा सस्पेन्स ठेवत नाही, आत्ताच तुम्हाला सांगतो की ही भरतीची ही बातमी जी आहे तर जवळपास या ठिकाणी पंच्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के बातमी खरी आहे, पाच टक्के काय खोटी ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जर माझ्या विश्वास ठेवायचा तर आत्तापासून तयारीला तुम्ही लागायला पाहिजे. मग ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊया आणि आपण या ठिकाणी चेक करूया मित्रांनो. तुला सुरू पुढं जाण्या अगोदर सुरू करण्या अगोदर आपल्याला माहिती असावी की रेल्वे भरती आपण मराठीतून देऊ शकतो मित्रांनो, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा आपण या ठिकाणी मराठीतून करून घेतोय. आणि रेल्वेच्या या ठिकाणी लाखो वॅकन्सी येणार आहेत, हे रेल्वेने अगोदरच मित्रांनो या ठिकाणी टाइम टेबलसुद्धा त्यांचं डिक्लेअर केलेलं आहे. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपण रेल्वेचं संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला live class, recorded class, online test, मोबाईलवर घरी बसून रेल्वेचा अभ्यासक्रम करू शकता. अगदी क्वालिटी या ठिकाणी मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून तुम्हाला हे सर्व डाटा दिलेला आहे मित्रांनो. दररोज संध्याकाळी आपले लाईव्ह क्लास होतात. लाईव्ह जर नाही पाहू शकला तर तुम्ही रेकॉर्डेड पाहू शकता. एक वर्षी VALIDITY आहे. जर तुम्ही इच्छुक असाल रेल्वे भरतीची तयारी ऑनलाईन करण्यासोबत आपल्यासोबत मित्रांनो कित्येक विद्यार्थी आता जोडले गेलेले आहेत. जर या ठिकाणी जर आपल्याला जॉईन व्हायचं असेल फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जातं आणि दररोज या ठिकाणी तुम्हाला अभ्यासक्रम शिकवण्यासाठी त्या बॅचमध्ये ॲड केलं जातं, नोट्स दिल्या जातात, टेस्ट दिल्या जातात, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरवर नक्की कॉल करा. परंतु अट एवढी आहे की अगोदर व्हिडिओ हा संपूर्ण पहा, म्हणजे मला पुन्हा तुम्हाला तीच माहिती कॉलवरती द्यावी लागणार नाही. हा रेल्वेचा संपूर्ण अभ्यासक्रम मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून मित्रांनो आपण घटक काढलेले आहेत की रेल्वे याच्यावरतीच वारंवार वारंवार प्रश्न विचारत आहे. मग याच्याच आधारे आपले live class, recorded class, test, notes ह्या प्रत्येक घटकावर आधारित तुम्हाला या ठिकाणी सर्व या ठिकाणी कंटेंट दिलं जातं, लाईव्ह, रेकॉर्डेड, नोट्स, टेस्ट. ठीक आहे, तर हे सगळं तुम्हाला मिळवायचं फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये, जेणेकरून कुणालाही असं वाटू नये की यार फक्त केवळ माझ्याकडे फी नाही म्हणून, माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी या ठिकाणी जॉईन होऊ शकत नाही. त्यामुळं अगदी ना आपण कमीत कमी फी या ठिकाणी ठेवलेली आहे, जेणेकरून प्रत्येक इच्छुक विद्यार्थी या ठिकाणी जॉईन होऊ शकतो आणि कंटेंट एवढं या ठिकाणी तुम्हाला सर्व काही दिलेलं आहे. तर ज्या विद्यार्थी इच्छुक असतील या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. आपण आलेलो आहे मित्रांनो ऑफिशियली रेल्वेच्या वेबसाईटवरती, आर आर बी मुंबई यांच्या वेबसाईटवरती या ठिकाणी आलेलो आहे, जे की इथंच तुम्हाला ॲक्च्युअल खरं खोटं काय आहे ते सगळं या ठिकाणी दिसत असतं. जे पण या ठिकाणी वॅकन्सी असतात, ज्या पण या ठिकाणी नवीन रिक्रुटमेंट येते, ज्याच्या जागा वाढवायच्या असतात, नवीन काही इम्पॉर्टंट मेसेज द्यायचा असतो, सगळं या ठिकाणी तुम्हाला अपडेट भेटत असतात. तर ते वेबसाईटवरचा आधार असतो, कारण तुम्ही माझ्यावरती काय विश्वास ठेवायचा किंवा कोणत्या न्यूजवरती काय विश्वास ठेवायचा किंवा कोणत्या यूट्यूब चॅनलवर, कोणत्या इन्स्टावरती, कोणत्या क्लासवरती, कोणत्या माणसावरती का विश्वास ठेवायचा, त्यापेक्षा मित्रांनो तुम्ही बेटर आहे की आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती. त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या ऑफिशियल वेबसाईटचा काय करत असतो, आधार घेत असतो, जेणेकरून तुमचा या ठिकाणी माझ्या प्रत्येक शब्दा शब्दावरती विश्वास बसायला काही प्रॉब्लेम येऊ नये. मग आता इथं जर आपण गेलो तर आता हे जे काही त्यांनी न्यूज आता आपण पाहिली, ओके, जे साम टी व्हीची न्यूज जे आपण पाहिली, तर ही न्यूजला आधार कोणता आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, कारण संपूर्ण रिसर्च केलेला आहे आणि त्या रिसर्चच्या आधारे मला या ठिकाणी त्या साम टी व्हीचं जी बातमी त्यांनी बनवलेली आहे तर त्याला आधार मित्रांनो हा दिसलेला आहे. ओके, हा जे काही इम्पॉर्टंट मेसेज दिलेला आहे तर ही न हा आधार मला या ठिकाणी दिसलेला आहे. आणि यामध्ये सगळं तुम्हाला पाहणार मी सांगणार आहे की पात्रता काय आहे. ओके, तुम्हाला जर या ठिकाणी टी सी बनायचं आहे पात्रता काय आहे किंवा दहावीवरून कोणकोणती भरती आहे सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे, वयोमर्यादा वगैरे डिटेलमध्ये, फक्त मधून पळून जाऊ नका, हाफ नॉलेज ऑलवेज डेंजरस असतं, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मग याच्यावरती मी क्लिक करतो मित्रांनो, या नोटीसवरती या ठिकाणी आपण जर क्लिक केलं तर त्यांनी जो पण या ठिकाणी सांगितलेला आहे तर आता त्यातला बऱ्यापैकी भाग हा या ठिकाणी क्लिअर होतोय. तर बघा, हे रेल्वेने जे काय ऑफिशियली अनाउन्समेंट केलेलं आहे तर काय केलेलं आहे तर त्यांचं वार्षिक कॅलेंडर जाहीर केलेलं आहे. म्हणजे त्यांनी जे सांगितलं की भरती येणार आहे या महिन्याच्या अखेरीस, तर ते बरोबर या ठिकाणी त्यांनी जवळपास या ठिकाणी अंदाज वर्तवलेला आहे. मग हे काय आहे मित्रांनो, तर रेल्वेने काय केले, वर्षभराचा या ठिकाणी कॅलेंडर पिरियड जाहीर केलेलं आणि त्यानुसार रेल्वे करत पण आहे, पाच भरत्या पण काढत आहे. कारण त्यांनी सांगितलं होतं जानेवारी मार्चमध्ये असिस्टंट लोको पायलटची भरती येईल आणि आली पण. ओके, साडेपाच हजार जागा होत्या त्यांच्या, काय म्हणत आलं अचानक मित्रांनो मागच्या महिन्यामध्ये त्यांनी अठरा हजार जागा केल्या. किती केल्या? अठरा हजार. ते सुद्धा याच वेबसाईटवरती त्यांनी अनाउन्समेंट केलेलं आहे की या ठिकाणी आपण बघू शकता आत्ताच रिसेंटली एकोणीस सात दोन हजार चोवीसचं या ठिकाणी अपडेट आपण बघू शकता की अगोदर ज्या जागा होत्या मित्रांनो यासाठी, या भरतीसाठी, हे का सांगतोय कारण रेल्वेला हलक्यामध्ये घेऊ नका मित्रांनो, कारण मागील पाच वर्षामध्ये भरती झाली नाही, दोन हजार एकोणीस पासून आत्ता दोन हजार चोवीसला योग आलेला आहे. मग ती जर संधी तुम्ही गमावली तर पुढं कधी होईल ते आपण सांगू शकत नाही. भले ते म्हणले असतील की वर्षाला वर्षाला काढू, पण मित्रांनो आपल्याला तर माहिती राजकारण्यांचा शब्द किती पाळतील किती नाही. सध्या त्यांच्या मनामध्ये आले रेल्वेला गरज आहे, कारण रेल्वेत या ठिकाणी कर्मचारी नाहीत मित्रांनो. ओके, आपण बघू शकता पाच हजार सातशे शहाण्णव जागा आल्या होत्या, किती वाढवल्यात मित्रांनो, तिप्पट जागा वाढवल्या, अठरा हजार सातशे शहाण्णव सातशे नव्याण्णव एवढ्या जागा या ठिकाणी केलेल्या आहेत. म्हणजे तिप्पट जागा त्यांना वाढवाव्या लागल्या. आणि कधी फॉर्म भरून घेतले जानेवारीमध्ये आणि आत्ता अनाऊन्स केलं एकोणीस साला, म्हणजे या ठिकाणी जागा वाढवते त्याचा अर्थ काय, यासाठी कुणी आंदोलन केले नाहीत, जागा वाढवा जागा वाढवा, त्यांनाच या ठिकाणी त्याची गरज पडली म्हणून त्यांनी जागा वाढवल्या. त्याचा अर्थ मित्रांनो आपल्यासाठी सुवर्णसंधी आहे. त्यानंतर आता ह्याचे पण एप्रिल जूनमध्ये ते म्हटलं की बाबा टेक्निशियनच्या याचे पण जागा आल्या, विद्यार्थ्यांनी याचे पण फॉर्म भरले. आता याच्या जागा पण वाढायचं चाललेलं आहे, तीस हजार होतील असं चाललेलं आहे, परंतु ऑफिशियली काय आलेलं नाही. आणि जोपर्यंत ऑफिशियल येत नाही तुम्हाला तर माहिती मी उगीच काहीतरी हवेत गोळ्या बिलकुल मारत नसतो, जे काय आहे ते आहे, ऑथेंटिक ऑथेंटिक विथ प्रूफ असेल तरच मी तुम्हाला ते सांगत असतो. आणि आर पी एफच्या पण यामध्ये सांगितलं नव्हतं तरी पण या ठिकाणी साडेचार हजार जागा त्यांनी काढलेल्या आहेत, म्हणजे जवळपास तीस हजार जागा तर या ठिकाणी ऑलरेडी भरल्या गेलेल्या आहेत. मग आता मित्रांनो आता खरी संधी आहे, मोठी भरती तर इथून पुढे मित्रांनो होत आहे. जुलै सप्टेंबरमध्ये त्यांनी सांगितलं की N T P C okay non technical popular कॅटेगरीमध्ये ग्रॅज्युएट पदासाठी या ठिकाणी भरती येत आहे. लेवल चार पाच सहासाठी जे ग्रॅज्युएशन आहे त्यांचं ते भरू शकतात. आणि जे अंडर ग्रॅज्युएटसाठी यामध्ये दोन आणि तीन लेवल दोन आणि तीन यामध्ये मित्रांनो टी सी सारखी चांगली पदं असतात. यामध्ये स्टेशन मास्टरसाठी या ठिकाणी मित्रांनो चांगली पदं असतात आणि ज्यांचं दहावी झालं आहे त्यांचं ऑक्टोबर डिसेंबरमध्ये येणार आहे, म्हणजे तुम्हाला अजून अभ्यासाला वेळच वेळ आहे. तर ही सगळ्यात मोठी भरती असते मित्रांनो. गेल्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की एक लाख तीन हजार एवढी पदं फक्त लेवल वनची होती, लेवल वन ग्रुप डीची होती. आणि एन टी पी सीचे जर बघितले तर पस्तीस हजार जागा दोन हजार एकोणीसला आल्या होत्या. तेव्हापासून आतापर्यंत मित्रांनो कोणतीही नवीन भरती नाही. त्यामुळे आता हे जे काय ॲन्युअल कॅलेंडर जाहीर केले अगोदरच, तर त्याचा तुम्ही लाभ जर नाही घेतला तर मित्रांनो तुमच्यासारखा मग तुम्हीच माणूस आहे की स्वतःच्या संधी स्वतः डावलून देतो आहे, धुडकावून लावतो आहे, असा त्याचा अर्थ होतोय. कारण रेल्वेने ऑलरेडी अनाऊन्स केलेलं आहे. मग आता हे जे काय बातमी आली की त्यांनी काय सांगितलं की एवढी एवढी पदं आहेत वगैरे वगैरे, तर तेवढी पदं अजून तरी अनाऊन्समेंट झालेली नाही. पदं किती येतील काय येतील ते रेल्वेच मित्रांनो डिक्लेअर करणार आहे. ऑफिशियल अनाऊन्समेंट पण जास्त लांब नाही मित्रांनो, घोडं मैदान लांब नाही, कधीही जाहिरात येऊ शकते. कारण जुलै ते सप्टेंबर म्हटलं, जुलै तर चालू झालेला आहे, त्यामुळे आता कधीही जाहिरात येऊ शकते. मग फक्त आता आपण अभ्यासाला सुरुवात करा. जुन्या जाहिरातीनुसार मग आपण या ठिकाणी फक्त त्याचा अभ्यासक्रम पाहूया मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी त्याचा अभ्यासक्रम या ठिकाणी हा अभ्यासक्रम आहे जनरल अवेअरनेस, मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग. तर हा अभ्यासक्रम आहे मित्रांनो सी बी टी वन आणि सी बी टी टूला पण हेच विषय आहेत, हे लक्षात ठेवा, तेच विषय आहेत, फक्त प्रश्नांमध्ये काय होत आहे चेंज होत आहे. आणि हा जर अभ्यासक्रम या ठिकाणी मित्रांनो इंग्लिशमधून असला तरी रेल्वेने स्पष्टपणे या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो की choice of examination exam language, म्हणजे आपण आपली जी लँग्वेजची मित्रांनो या ठिकाणी चॉईस आहे ती आपण मराठी आपली देऊ शकतो. काय आहे अस्सल मराठीमधून आपण हा संपूर्ण पेपर देऊ शकतो हे या ठिकाणी सांगितलेलं आहे स्पष्टपणे. त्यामुळे आता आपण आपल्या मातृभाषेमध्येच तयारी करायची आहे आणि सिलेक्शन घ्यायचं आहे. तुम्हाला काही जरी यामध्ये मित्रांनो या ठिकाणी शंका असतील, काही जरी शंका असतील, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही दहावी बारावी ग्रॅज्युएशनवरून या ठिकाणी असेल तरीसुद्धा रेल्वेची उत्तम संधी तुमच्यासाठी आलेली आहे. तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. ठीक आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला कॉल करू शकता. वर्षभराचा एक कॅलेंडर आपल्यासमोर आहे, निम्म्या परीक्षा झालेल्या आहेत, अजून या ठिकाणी निम्म्या परीक्षा आहेत आणि संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला मराठीमधून देतो मित्रांनो, कारण अस्सल परीक्षा जी आहे आपली मराठीमधून होता येते, देता येते. आपल्याला तर सर्वांना माहिती झालेलं आहे परीक्षा मराठीमधून आत्ताच तुम्हाला ऑफिशियली सर्व दाखवलं, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा मराठीमधून करतोय. Live class, recorded class, notes, test हे सगळं घरी बसल्या तुमची तयारी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये होत आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉल देखील करू शकता, हे लक्षात ठेवा. ही संधी घालू नका. हे सगळे पाचशे तेवीस जर घटक आपण केले तर मला नाही वाटत की एवढ्यातून तुम्ही कोणीही मित्रांनो या ठिकाणी सिलेक्ट होण्यापासून राहू शकता, एवढा विश्वास मी तुम्हाला यातून देत आहे. तर हे सगळे घटकवरती कसे प्रश्न विचारलेले आहेत, का आहेत, ओके, तर आपल्याला नेमकी कशी तयारी केली पाहिजे सगळं तुम्हाला यामध्ये मार्गदर्शन भेटणार आहे. तर यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे आपल्या तयारीला मित्रांनो जोर धरा, जोर लावा, कारण वेळ आपल्याकडे कमी आहे. कधीही कोणत्याही क्षणी आता जाहिरात येऊ शकते, कारण या ठिकाणी ऑलरेडी त्यांनी जे टाइम टेबल दिलेलं आहे त्यानुसार त्याचा पिरियड आता मित्रांनो सुरू झालेला आहे. हा जो काय या ठिकाणी पिरियड दिलेला आहे आपल्याला पिरियड, तर जुलै ते सप्टेंबर कधीही जाहिरात येऊ शकते. त्यांनी जानेवारी ते जूनमध्ये जे सांगितलं, जे बोललं ते केलं, त्याच्यापेक्षा अधिकच केलं. आर पी एफच्या अधिकच जाहिराती काढल्या पण कमी नाही काढल्या. त्यामुळे आता याच्यासुद्धा मित्रांनो आपण तयारीला लागायचं आहे. कधीही कोणत्याही क्षणी तुमच्यासमोर एन टी पी सीची ऑफिशियली जाहिरात येईल आणि आपण आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला ती कळवू. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि जर आपण या ग्रुपमध्ये जॉईन झाला, पेड केल्यानंतर तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण ॲड केलं जातं, तर तुम्हाला इथं तर सगळ्याच अपडेट तुम्हाला भेटत जातील. त्यामुळं फी बिलकुल मित्रांनो कमी ठेवलेली आहे, जेणेकरून कुणालाही असं वाटू नये की मा फी जास्त असल्यामुळं मी जॉईन होऊ शकत नाही. फक्त दोनशे नव्याण्णव ठेवलेले आहे, तर नक्की तुम्ही त्याचा लाभ घ्या मित्रांनो. यामध्ये सर्वच नोट्स भेटत आहेत, टेस्ट भेटत आहेत, लाईव्ह क्लास, रेकॉर्डिंग क्लास हे सगळं भेटतं आहे. रेल्वे सोबतच उद्या सरळ सेवेची भरती आली त्याचंसुद्धा कंटेंट यामध्ये तुम्हाला दिलं जात आहे, रेल्वेचं पण दिलं जात आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहेत, एक वर्ष VALIDITY आहे. जे विद्यार्थी जॉईन करू इच्छितात फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला जॉईन करून घेतलं जाणार आहे. आणि जॉईन झाल्यानंतर तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सर्व अपडेट पण भेटत जातील, परीक्षा कधी आली, काय झालं, अपडेट रेल्वेच्या सगळ्या भेटत राहतील. ओके, अधिक माहितीसाठी याच नंबरला कॉलसुद्धा करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास आपल्या इतर मित्र मैत्रिणी जिवलग यांच्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो, नातेवाईकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ घेता येईल, त्यांनाही या ठिकाणी मित्रांनो नोकरीच्या या संधीचा फायदा घेता येईल आणि अभ्यासाला लवकर सुरुवात करून लवकर यश मिळवता येईल. धन्यवाद.